शिवजन्मोत्सव निमित्ताने नाशिकरोड पोलीस ठाण्यात शांतता समिती बैठक. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव नाशिक रोड जेल रोड परिसरात दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने नाशिक शहर पोलीस आयुक्तालय यांच्यामार्फत दिनांक सोळा रोजी नाशिकरोड पोलीस ठाण्यात पोलीस आयुक्त नाशिक संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले. शिवजयंती दरवर्षीप्रमाणे शांततेत पार पाडावी याविषयी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी उपस्थितांना सूचना केल्या. यावेळी बैठकीस पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नाशिक रोड जितेंद्र सपकाळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवळाली कॅम्प श्रीनिवास देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक उपनगर जयंत शिरसाट, पोलीस निरीक्षक बाळासाहेब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक वाहतूक विभाग पंकज पाटील, मनपा विभागीय अधिकारी प्रज्ञा त्रिभुवन, नाशिक रोड शिवजन्मोत्सव सोहळा समिती अध्यक्ष दर्शन सोनवणे, कार्याध्यक्ष मिलिंद माळवे, उपाध्यक्ष संदीप आवटे, जेल रोड शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष कैलास आढाव, कार्याध्यक्ष कृष्णा बोराडे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट निलेश सानप, ॲडव्होकेट संदीप कारवाळ, सरचिटणीस संतोष वाजे, चिटणीस यो योगेश कपिले आदींसह नगरसेवक, नगरसेविका तसेच शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते.
दोन उत्सव बघितल्यावर तिसरा उत्सव मला माहीत माहिती आहे, कॉन्फिडन्स आहे की आपण सर्वजण तो उत्सव करता. पोलीस आपल्याबरोबर असणं हे निमित्त मात्र असतं आणि आपल्या सगळ्यांच्या जागरूकतेवर आणि आपल्या सगळ्यांच्या डिसिप्लिनवर हा कार्यक्रम खूप सुंदर होतो. मला आपल्याला एक दोनच सूचना करायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाच्या सूचना म्हणजे दोन्ही सिनियर पी यांना की जे जे मुद्दे मीटिंगमध्ये सांगितलेले आहेत ते आपल्या विभागाशी व इतर कुठल्याही विभागाशी असो, कॉर्पोरेशन किंवा, तर ते आपण कॉर्डिनेट करून फॉलोअप करा. कारण कॉर्पोरेशन असेल किंवा इतर विभाग असतील, एम एस सी बी असेल, यांना बरेचदा वेगळे वेगळे काही कामं असतात, तर त्यांना आपण फॉलोअप करून त्या कामाची प्रायोरिटी फिक्स करून देणं आणि त्या दिवशी सुट्टी जरी असली तरी त्यांचे अधिकारी, त्यांचे लोक, स्टाफ हे आपल्या मदतीला ठेवणं, हे सगळ्या गोष्टी आपण कॉर्डिनेट करून घ्या. मागच्या दोन्ही वर्षी सर्व विभागांनी आपण ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या त्या लोकांनी इम्प्लिमेंट केलेल्या होत्या, त्यामुळे मला वाटत नाही यावर्षी काही त्याच्यामध्ये काही अडथळा येईल किंवा प्रॉब्लेम असेल. याच्यानंतरचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की रात्री आपल्याकडे स्टेजवर जेव्हा लोक येतात तेव्हा याला एकाच वेळेला खूप जास्त लोक येतात. आपलं स्टेज खूप भक्कम असतं, पण तरी पण किती लोक स्टेजवर येणार, त्या स्टेजची कॅपॅसिटी किती आहे, आणि जर जास्त लोक आले तर ते लोक खाली गेल्यावरच वरती आपण लोक सोडायचे. कारण का मागच्या वर्षी आरतीला रात्री खूप गर्दी स्टेजवर झालेली होती. स्टेज किती भक्कम असला तरी त्याला किती लोक नक्की सोडायचे, तर याचं एक आपण नियोजन करून घ्या. आणि आपले व्हॉलेंटियर्स आमच्या पोलिसांबरोबर ज्या स्टेजवर वर जाणारा जो रोड आहे तर त्या ठिकाणी आपले पोलीसचे अधिकारी, अंमलदार आणि यांचे व्हॉलेंटियर्स हे दोन्ही ठेवायचे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की आम्ही प्रत्येक बंदोबस्त जो असतो पोलीसचा हा सेक्टर वाईज असतो. म्हणजे स्टेजचं एक सेक्टर झालं, तुमच्या डाव्या बाजूचं एक सेक्टर बनलं, तर आमचे जसे स्टे सेक्टर वाईज बंदोबस्त असतो, स्टेजच्या समोरचं जे जो क्राऊड आहे ते एक सेक्टर राहतं. तर आपले जे व्हॉलेंटियर्स आहेत ते आमच्या लोकांबरोबर एक एक दोन दोन स्टेजच्या आजूबाजूला आमचे सेक्टर वाईज आपण जसे ठेवले तसे आपण लावून घ्या. म्हणजे सर्व उत्सवावर लक्ष ठेवायला आणि विशेष करून सगळ्यांना ही सूचना द्या की कोणी त्याच्यामध्ये नोटोरियस लोक जर त्यामध्ये घुसले, विशेष करून पाकिटमार किंवा चेन स्नॅचर, हे अशा मोठ्या उत्सवांमध्ये गर्दीच्या ठिकाणी हे लोक येतातच, तर ह्याच्यावर आपण सर्वजणांनी लक्ष ठेवायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो पॉईंट आहे की कुठल्याही प्रकारचे कोणते फालतू लोक येऊन या ठिकाणी कोणाची महिलांची छेडछाड वगैरे झाली नाही पाहिजे. तर त्याच्यासाठी आपले जे सर्व व्हॉलेंटियर्स आहेत हे सेक्टर वाईज आणि आमच्या पोलिसांबरोबर आपण त्यांना डिप्लॉय करायचं आहे. आणि जे लोक पोलिसांबरोबर आहेत त्याच्या व्यतिरिक्त आपले जेवढे लोक आपल्याशी संपर्कात आहेत त्यांना या दोन तीन गोष्टी विशेष करून महिला रिलेटेड सेफ्टीसाठी त्यांना अलर्ट ठेवायचे. कुठेही कोणी असे लोक दिसले की इमिजिएट आमच्या लोकांच्या निदर्शनास आणून द्या, will take action on that. सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही हा महत्त्वाचा उत्सव आहे, लोक खूप आनंदाने यात सहभागी होतात. मला स्वतःला आणि आमच्या सर्व अधिकारी अंमलदारांना पण आपल्याबरोबर या उत्सवात सामील व्हायला खूप छान वाटतं. आणि आपण नेहमी जे काही कॉपरेशन करता त्यामुळे आमचा वेळ, कुठलाही उत्सव असेल, गणपती उत्सव असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मोठी जयंती उत्सव या ठिकाणी होतो, शिवजयंती उत्सव या ठिकाणी मोठा होतो, आम्हाला आपल्याबरोबर बंदोबस्त करायला, आम्ही त्याला बंदोबस्त म्हणतो पण आम्ही पण त्यात खूप सामील झालेलो असतो आणि खूप आम्हाला त्यात आनंद मिळत असतो. तर आपल्याला आपल्यासाठी आणि जे येणारे लोक आहेत त्यांच्या सेवेसाठी हे पोलीस दल आहे. नाशिक शहर पोलीसचा जो आम्ही आमची जी फिलॉसॉफी आहे, शासक नाही सेवक, तर या थीमवर आम्ही चालण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला कधीही कुठेही पोलीसची गरज लागली तर आपण तात्काळ एकशे बाराला कॉल करू शकता किंवा आपले सगळे लोक संपर्कात आहेत. आपल्या पोलीस स्टेशनचे डी सी पी, अनेक जणांचे मी संपर्कात आहे. कधी फोन आपण रात्री अपरात्री फोन केला तरी तो फोन उचलला जाईल. आपल्याला एखादा मुद्दा किंवा एखादी कंप्लेंट करायची असेल, एखादी चुकीची गोष्ट होते, तर आपण व्हॉट्सॲप जरी केलात मला किंवा आमच्या कुठल्याही अधिकाऱ्याला, तरी आपलं नाव पुढे न आणता त्याच्यावर कारवाई केली जाईल.
Kishor Jadhav, Janvishwas news, Nashik road.
साऱ्या जगाला शांतीचे संदेश देणारे भगवान गौतम बुद्धजी, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, या भारत देशामध्ये भगवान गौतम बुद्धांनी नागरिकांना, जनतेला संदेश दिलेला आहे की शांततेचा मार्ग स्वीकारा, अहिंसाचा मार्ग स्वीकारा, हिंसा करू नका. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारत देशाला संविधान मिळवून दिलेलं आहे आणि महाराष्ट्राचे राजे, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मी प्रथमतः अभिवादन करतो. एकोणावीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे आणि ह्या जयंतीनिमित्त मी माझा इंगळे परिवार, त्याचप्रमाणे चंपानगरीच्या नागरिकांच्या वतीने आणि आमच्या इंडिया सिक्युरिटी प्रेसचे चीफ जनरल मॅनेजर राजेशजी बन्सल सर यांच्या वतीने मी शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. धन्यवाद.